तसं पाहिलं तर आरेवाडी बिरोबा देवस्थान हे इसवी सन पूर्वचं आहे आणि इथं एवढं मोठे यात्रेला जमायचं कारण हा आमचा मूळ हा पशुपालक, धनगर समाज हा पशुपालक, हा वर्षभर मेंढ्या घेऊन बाहेर फिरत असल्यामुळं एकत्र जमण्याचं ठिकाण कुठलं तर आरेवाडी बिरोबाचं बन. आणि या ठिकाणी जवळजवळ तीनशे अठरा एकर जमीन आहे आणि इथं एक एकमेव ठिकाण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही देवस्थानाला एवढी मोठी जागा नाही आणि ठेव आमच्या धनगर समाजाला एकत्र यायची जागा नाही. त्याच्यामुळं इथं पहिल्यांदा सर्व लोकं गुढीपाडवा एक असा सण आहे की बिरोबाचा इथं एक लग्न सोहळा म्हणून पार पाडला जातो आहे. बाकीच्या ठिकाणी कसं असतं, इतर देवांच्या ज्या ज्या प प्रथा आहेत त्याप्रमाणे केलं जाते, पण आरेवाडीला जी गुढीपाडवा आहे ते गुढीपाडव्यापासून ते सात दिवस हा लग्न सोहळ्यातलाच एक प्रकार आहे. गुढीपाडवा बरोबर गुढीपाडव्या दिवशी आम्ही आमच्या सर्व देवदेवतांना स्मरण करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून जे आता तिथून पुढं आम्ही यात्रेला सुरुवात करतो. आमच्या यात्रेचे मुख्य दिवस पंचमी, षष्ठमी आणि सप्तमी. पंचमीला आमचा गा येळावकर गावडे बंधू आहेत, त्यांना मानाचा नैवेद्याचा मान आहे. स षष्ठमीला सर्व जगाचा गोडा नैवेद्य पुरणपोळीचा बिरोबाला दाखवला जातो आणि सप्तमीला बकरी पडतात. बकरी म्हणजे खारा नैवेद्य. खारा नैवेद्य हा बिरोबाला नाही, बिरोबा हा लिंगायत, हा शंकराचा अवतार आहे, ब्रह्मा विष्णू महेशाचा. पण शंकराने जे बिरोबाचे जे भक्त आहेत सूर्याबा नरोटे, त्यांनी देवाची सेवा केली आणि सेवा केल्यानंतर देव प्रसन्न झाल्यानंतर देवाकडून त्यांनी वर मागून घेतला होता की तू मागल ती मी दे देवाने एक शब्द दिला की मी मागल ती देतो. त्यावेळी हा नरोटे हा धनगराचाच असल्यामुळं मेंढप मेंढ मेंढपालक असल्यामुळं त्यांनी ती देवाला खारा नैवेद्य मागून घेतला. लोकांच्या मनात काही वेळा भ्रामक कल्पना तयार होते, बिरोबा लिंगायत आहे मग बोकड कसं, तर हा बोकड ह्या सूर्याबा शिदानं मागून घेतलेला नैवेद्य आहे की बाबानो यावेळी आरेवाडीच्या बिरोबाला जाताला त्यावेळी कुठं चाललं आहे तर मी आरेवाडीच्या बिरोबाला चाललो आहे आणि बोकड मात्र मा नैवेद्य मात्र सूर्याबाला जातो. बिरोबा हा ब्रह्मा विष्णू महेशचा अवतार असल्यामुळे त्यांना गोडा नैवेद्य केवळ दुसरं काही चालत नाही, मांसाहार करून कुठल्याही देवळात जाता येत नाही. त्यामुळं इथं फक्त जी आहे ती त्या पद्धतीने ही यात्रा भरायला लागली. पूर्वीच्या काळी लोकसंख्या कमी होती, त्याच्यामुळं यात्रा छोटी भरत होती आणि पूर्वीच्या काळी एकत्र जमायचं ठिकाण होत होत आज ह्या यात्रेमध्ये संपूर्ण समाज येतो आहे. वाणी लिंगायत असेल, ब्राह्मण समाज असेल, मोमेडियन समाज असेल, शीख समाज असेल, सव अद अदर ओबीसी असतील, सर्व समाजाच्या मिळून आता हा देव झालेला आहे. त्यामुळं ही यात्रा जवळ महाराष्ट्रातली दोन नंबरची यात्रा गणली जाते. महाराष्ट्रात एक नंबर विठ्ठल बिरोदेवाची यात्रा जर सोडली विठ्ठल पांडुरंगाची, तर दोन नंबरची यात्रा महाराष्ट्रामध्ये हे बिरोबाची भरते. ह्या यात्रेसाठी ग्रामपंचायत आणि देवस्थान ट्रस्ट मिळून सर्व सुविधा भाविकांना आम्ही देत असतोय. पाण्याची सुविधा असेल, आरोग्याची सुविधा असेल, संरक्षणाची सुविधा असेल आणि येणाऱ्या भक्तगणाला ज्याचे त्याचे पुजारी जे काही त्यांना अडचणी असेल त्या त्या पुजाऱ्यामार्फत आम्ही सोडवतो आहे. आणि तशी बिरोबाची आख्यायिका सांगायची म्हटलं तर भरपूर मोठी आहे, फक्त ती लिखित नाही, आम्ही अजून मौखिक पद्धतीने आहे. अलीकडल्या काळामध्ये ही सर्व कुठंतरी मौखिक पद्धतीची जी आहे ती लिखित यावी म्हणून मायभूमीच्या माध्यमातून बापू कोळेकर आणि समाधान कोळेकर यांनी हे कार्य हातात घेतलेलं आहे. आपणही आम्हाला वेळोवेळी सहकार्य पांढरेसाहेब करतच आलेलं आहे आणि ही यात्रा तशी पाच राज्यातल्या लोकांच्या मार्फत भरवली जाते. देव हा संपूर्ण फिरत असताना मूळ देवाचं ठिकाण आहे वि काशी विश्वेश्वर, कारण आम्ही पहिल्यांदा म्हणतो द्वारकाच्या हरीचं आणि काशी विश्वेश्वर नाव घेतो. तिथून ज्यावेळी देव असे फिरत फिरत आले त्यावेळी इथं ढालगावच्या शेजारी आमच्या आरेवाडी आणि ढालगावच्या मध्ये डोंगर आहे, त्या डोंगरावरची जागा देवाला पसंत पडली. त्यांनी डोंगरावर गेले. डोंगरावर गेल्यानंतर पूर्वीच्या काळी त्यांना चारी बाजूनं समृद्धी वाटली. इथं झाडे आहे, जवळ पिण्याच्या पाण्याची सोय आहे, तलाव आहेत आणि म्हणून त्यांनी पहिल्यांदा तिथं डोंगरावर तिथं आपलं मूळ प्रस्थान केलं डोंगरावर. तिथून त्यांनी तीन पावलामध्ये आरेवाडीच्या बिरोबाच्या बनामध्ये एक नागझरीत खाली डोंगराच्या खाली पहिलं पाऊल आहे, दोन नंबरचं पाऊल नागझरीत आहे आणि तीन नंबरचं पाऊल इथं आरेवाडीच्या बनात आहे. ही मूळ आख्यायिका आहे. आणि तसं बघितलं तर ह्या मूर्ती कुठल्याही कोरीव मूर्ती नाहीत, ह्या स्वयंभू मूर्ती आहेत. इथं पूर्वी पंचमुखी वारुळ होतं आणि त्या वारुळाच्या मकनातून हे ब्रह्मा विष्णू महेशाची मूर्ती निघाली. त्याला आम्ही सध्या बिरोबा, विठ्ठल आणि गोपाना म्हणतो. आणि ह्या तिन्ही देवांना स्वयंभू मूर्ती असल्यामुळं शंकराची जशी पूजा केली जाते ज्या पद्धतीने शंख वाजवून त्या पद्धतीने ही कडक पूजा आहे. पहाटे तीन वाजता पुजाऱ्याला उठावं लागतं, अनवाणी दोन किलोमीटर जायचं इथं नागझरी म्हणून, तिथून गार पाण्याची आंघोळ करून पूर्ण ओल्या कपड्यानिशी येऊन गो डोईला घडा लावून इथं बनात आणायचा आणि त्याचं स्नान पूर्ण देवांना घालायचं आहे. सकाळची आरती हे स फटफटीत झाल्यानंतर होते, संध्याकाळची सूर्यास्त झाली, ह्या आरतीमध्ये कधीही खांड पाडून चालत नाही.
आरेवाडीच्या बिरदेव यात्रेची अ, संपूर्ण जगभरामध्ये ख्याती आहे. या यात्रेचं वेगळेपण काय आहे अन्य यात्रेंच्या तुलनेमध्ये?
बाकीच्या यात्रा ह्या वेगळ्या पद्धतीच्या असतात. आरेवाडीची यात्रा ही फार एक चार पाच राज्यातील लोक येत असतात.
चार पाच राज्यातली लोक येत असतात आपल्या यात्रेला आणि त्यामुळं आम्हाला सगळी व्यवस्था करावी लागते. आम्ही रायवाडी तलावातून चौदा किलोमीटरवरून आम्हा आम्ही इथं पाण्याचं फिल्टरची टाकी आहे, त्यात पाणी सोडतो. त्याच्यानंतर देवाची हिर म्हणून एक आमची जुनी आहे, शिरीतली हिर त्याला म्हणलं जातं, त्या हिरीचं पाणी आम्ही आणून टाकीत सोडतो आणि त्याच्यानंतर पाण्याचं टँकरसाठी सुद्धा व्यवस्था करतो. त्यानंतर ग्रामपंचायत आणि एक देवस्थान ट्रस्ट हे दोन्ही मिळून आम्ही एकत्र काम करतो. एकत्र काम करत असताना येळावकऱ्याचा पहिल्या दिवशी मान असतो, ते तीन तारखेला झाला. चार तारखेला आता सार्व सार्वजनिक बोनी म्हणून केली जातात. ते आज सार्वजनिक बोनी आज होणार. उद्याच्याला म्हणजे पाच तारखेला पाच तारखेला ही खऱ्या नैवेद्याचं म्हणजे आता यात्राच ती आहे, त्यामुळं ते होणार आहे. आणि हे सगळं पार करत असताना मी एक ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून आणि एक उपाध्यक्ष जगन्नाथ आबा, ग्रामपंचायतचे सरपंचांचं पुत्र रमेशराव कोळेकर, आरेवाडीचे पोलीस पाटील तानाजी कोळेकर, माजी उपाध्यक्ष समाधान कोळेकर, राहुल कुठे गेला, हां, अध्यक्ष माजी अध्यक्ष म्हणजे माजी अध्यक्ष राहुल कोळेकर, माजी अध्यक्ष रावसाहेब कोळेकर, त्यानंतर आमचे बर्मू कोळेकर, आमचे विश्वस्त तानाजी कोळेकर, धनाजी कोळेकर, त्याच्यानंतर संभाजी कोळेकर म्हणून एक म्हणजे आमचे पुजारी आहेत. त्याच्यानंतर अंबाजी य तातोबा कोळेकर, शामराव कोळेकर, हे बाकीचे सगळे जगोबा हे आम्ही एकत्र काम करतो आहे. आणि बापू कोळेकर हे आमचे मायभूमीचं काम करतात, बापूसाहेब कोळेकर. तर हे सुद्धा आमच्या देवाला बऱ्यापैकी म्हणजे त्यांचं प्रसिद्धीसाठी सहकार्य असतं. हे ह्या पद्धतीचं आमचं काम असतं. आणि आमचे कार्याध्यक्ष जयसिंग तात्या ही मेन जे आहेत ते जयसिंग तात्याच्या सगळ्या सांगण्यावरून आम्ही हे सगळं पूर्ण करत असतो. जयसिंग तात्याला विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कुठलंही कार्य करत नाही. आणि याच्या अगोदर आमच्या महाकाली कारखान्यानं छत्तीस लाख रुपये बिरोबा मंदिरासाठी ब म्हणजे टनेज मागं काढून त्यावेळी विजयराव नानासाहेब सगरे होते, त्याच्यानंतर विजयराव सगरेंनी दिलं, आत्ता अनिताताई सगरे आहेत. आणि त्याच्यानंतर आज आम्ही दहा टँकर आम्हाला गेल्या वेळी रोहितदादांनी दिले होते, पण आत्ता यावर्षी आम्ही सांगितलं आम्हाला जरा टँकर कमी पडतेत तर आम्हाला पंधरा टँकर पाहिजेत. तर रोहितदादांनी आम्हाला पंधरा टँकर दिलेलं आहे. आणि त्यातून आम्हाला ह्यांनी आपले खासदार संजय काका ह्यांनीसुद्धा आम्हाला अडीच कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. तर ह्या माध्यमातून सगळे म्हणजे कुठल्याही पक्षाचा इथं विषय आमच्यात येत नाही. कुठल्याही पक्षाचा माणूस आला तर आम्ही त्याचा सत्कार करतो आणि प्रत्येकाकडे आम्ही मागणी करतो आणि प्रत्येक पक्ष आम्हाला निधी मागत असतो, आम्ही तो आम्हाला देत असते. कुठल्याही पक्षाचा काय तसा म्हणजे मीच दिला असं काय कोणाची म्हणायची गरज नाही. प्रत्येक पक्षानं आम्हाला निधी दिलेला आहे. भरणे मामाने दिलेला आहे, गोपीचंद पडळकर साहेबांनी दिलेला आहे. आणि गोपीचंद पडळकर तर आमचे कायमचे जिथे देवापाशी असतील. कुठल्याही अडचणीला गोपीचंद पडळकर आम्हाला कधीही अडचण येऊ देत नाहीत. पूर्ण सगळं आमचं काम गोपीचंद पडळकर करतात. आणि त्याच्याबरोबर अर्राबाच्या पोरांना आम्हाला ही मदत जी केल्या पाण्याची, ती एक नंबरची मदत केलेली आहे. आणि यात्रा आमची पूर्ण चांगल्या पद्धतीने पार पडेल एवढं मी बोलतो आणि थांबतो.
चैत्र मासारंभ म्हणजेच गुढीपाडवा. ह्या गुढीपाडव्यानंतर आरेवाडीच्या देवाची यात्रा, बिरोबाची यात्रा साधारण सात दिवस चालते. त्यामध्ये गुढीपाडवा झाल्यानंतर शांतता कमिटी किंवा तहसीलदार प्रांत यांच्या माध्यमातून सर्व विभागने बैठका झाल्या आणि त्यानंतर पोलीस स्टेशन असेल, सर्व विभागांच्या पाणीपुरवठा असेल, स्वच्छता असेल, आरोग्य असेल, ह्या सर्वांच्या वतीनं बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वांनी निश्चय केला की चांगल्या पद्धतीची सेवा येणाऱ्या भाविकांना देण्याचं नियोजन ठरलं आणि त्या पद्धतीनं कामकाज अगदी व्यवस्थितरित्या चालू आहे. आणि काल येळावकरांची म्हणजे मानाचा गोडा नैवेद्य काल पार पडला आणि आत्ता आज सर्व भाविकांची यात्रा आजपासनं आज आणि उद्या चालू झाली. हे दोन मुख्य दिवस आहेत. त्यामध्ये आज गोडा नैवेद्य आणि उद्या खरा नैवेद्य. त्यामध्ये येणारे भाविक हे आज सकाळपासनं दाखल होत आहेत. कर्नाटक, आंध्र, गोवा ह्या सर्व राज्यातून येणाऱ्या भाविकांची गर्दी आरेवाडी बिरोबा बनामध्ये झालेली आहे. आणि आज संध्याकाळी आज संध्याकाळपर्यंतच गोडवा नैवेद्य आणि तदनंतर उद्या बकरी आणि त्यानंतर खऱ्या नैवेद्याची उद्या जत्रा होणार आहे आणि उद्या दुपारपर्यंत यात्रा पार पाडण्याची व्यवस्था ग्रामपंचायत, देवस्थान ट्रस्ट, पूर्ण प्रशासन अगदी ताकदीनिशी काम करत आहे.
ठीक आहे. अजून काय देवस्थान व्यवस्थापन आणि मंदिराचे जीर्णोद्धारासंदर्भात काय सांगाल?
जीर्णोद्धार समितीचे अध्यक्ष आदरणीय जयसिंग तात्या हे पूर्णतः येथे थांबून व्यवस्थेशी देखरेख करत आहेत आणि देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत ह्या बाबी ह्या फारशा वेगळ्या नाहीत, ह्या आरेवाडीमधीलच सर्व आहेत. त्यामुळं सर्व बाबतीमध्ये अतिशय दक्षतेनं काम चालू आहे. येणाऱ्या भाविकांची कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता आम्ही आरेवाडीकर म्हणून ग्रामपंचायत असेल, देवस्थान असेल आणि पुजारी सर्व पुजारी मंडळी हे सर्वजण ताकदीनिशी करत आहेत.